वेगवेगळ्या पक्षातील आजी माजी आमदार, कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत असून पक्षाची ताकदही वाढत चालली आहे. आणखी कोणी आले तर आपले कसे असा विचार करू नका. आपल्याला उमेदवारी देण्यासाठी दिल्लीला जाऊन कोणाला विचारायचं नाहीये, तर आपलं आपण ठरवणार आहोत, अशा शब्दांमध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अप्रत्यक्षपणे मित्रपक्षांना टोला लगावलाय. इथले माजी आमदार शिवाजीराव चोथे यांच्या प्रवेश सोहळ्यामध्ये ते बोलत होते. आम्हाला दिल्लीच्या परवानगीची गरज नाही, अजित पवारांनी मित्रपक्षांना हा टोला हाणलाय.
तुमच्या मनामध्ये अशी पण शंका असेल की बाबा आता शिवाजीरावांना यांनी घेतलं, उद्या आणखीन कुणीतरी आल्यावर मग आपल्या शिवाजीरावाचं कसं व्हायचं, काय काळजी करू नका. त्यामध्ये आपल्या हातात आहे कुणाला तिकीट द्यायचं, कुणाला काय करायचं, आपल्याला दिल्लीला जाऊन कुणाला विचारायचं नाही, आपलं आपण ठरवणार आहे.
Zee चोवीस तास.